नमस्कार, जय महाराष्ट्र. मागील काही दिवसांपासून राज्यात ऑपरेशन टायगरची चर्चा सुरू आहे. ठाकरे गटाचे 9 पैकी 6 खासदार उद्धव ठाकरेंची साथ सोडून एकनाथ शिंदे यांच्या गटात सामील होणार असल्याची चर्चा सुरू आहे. ऑपरेशन टायगरची तयारी पूर्ण झाली असून संसदीय अधिवेशनाच्या आधीच ठाकरे गटाला खिंडार पडणार असल्याची नवी माहिती समोर आली आहे. या सगळ्या घडामोडींवर आता शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांनी गौप्यस्फोट केला आहे. सामंत यांनी ऑपरेशन टायगरवर प्रतिक्रिया देताना ठाकरे गटासह काँग्रेस आणि शरद पवार गटाचे काही आजी माजी आमदार खासदार फुटणार असल्याचं वक्तव्य केलं आहे. सामंतांच्या वक्तव्यानंतर आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. शिवसेना ठाकरे गट आणि शरद पवार गटाला आधीच गळती लागल्याने दोन्ही पक्ष महाराष्ट्राच्या राजकारणात बॅकफुटला गेले होते. अशातच आता पुन्हा नवा राजकीय भूकंपाची चर्चा सुरू असल्याने महाविकास आघाडीत अस्वस्थता निर्माण होताना दिसत आहे. ऑपरेशन टायगरवर भाष्य करताना उदय सामंत म्हणाले की मिशन हे सांगून राबवलं जात नाही. मात्र मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ज्या पद्धतीने काम केलं ते पाहता राज्यात असं मिशन राबवण्याची गरज नाही. तर काही लोकांना कळून चुकलंय की बाळासाहेबांचे विचार नेणारी शिवसेना ही एकनाथ शिंदे यांचीच आहे. त्यामुळे अनेक लोक संपर्कात आहेत आणि त्यांचा टप्प्याटप्प्याने प्रवेश होणार आहे आणि त्यांचा टप्प्याटप्प्याने प्रवेश होणार हे पण निश्चित आहे, असं विधान उदय सामंत यांनी केलं आहे. काही लोकांना आता कळून चुकलं आहे की बाळासाहेब ठाकरे यांचा विचार पुढे नेणारी शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात चालते. त्यामुळे अनेक लोक संपर्कात आहेत. हे निश्चित आहे की त्यांचा टप्प्याटप्प्याने पक्षप्रवेश होणार आहे. येत्या 90 दिवसात हे पक्षप्रवेश होणार असल्याचं मी सांगितलं होतं. दुसऱ्या दिवशी किंवा 24 तासात पक्षप्रवेश होतील असं मी म्हटलं नव्हतं. कदाचित आपला गैरसमज झाला असावा. मी इतकंच म्हटलं होतं की येत्या 90 दिवसात ठाकरे गट आणि महाविकास आघाडीचे 10 ते 12 माजी आमदार एकनाथ शिंदेंचं नेतृत्व स्वीकारणार आहेत. यावर मी आजही ठाम आहे. अनेक लोक संपर्कात आहे हे मी आजही सांगतोय, अशी प्रतिक्रिया उदय सामंत यांनी दिली आहे.